2024च्या विधानसभा निवडणुकीत माळी समाजाचे किती आमदार विधानसभेमध्ये पोहोचले याचा आपण आढावा घेणार आहोत. नाशिक जिल्ह्यातील येवला विधानसभा मतदारसंघात राज्यातील महायुती सरकारमधील मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांचा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात छगन भुजबळ यांचं वर्चस्व आहे. या मतदारसंघातील ते विद्यमान आमदार आहेत. यंदाच्या निवडणुकीतही अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून माणिकराव शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे अजित पवारच्या राष्ट्रवादी विरुद्ध शरद पवारचे राष्ट्रवादी गट अशी निवडणूक झाली. या राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा चुरशीच्या लढतीत छगन भुजबळ यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवून येवलाचा गड जिंकला आहे. त्यांच्या विरोधातील शरद पवारचे शिलेदार माणिकराव शिंदे यांचा पराभव झाला आहे. भुजबळ यांनी सलग पाचव्यांदा या मतदारसंघातून विजय मिळवला आहे. नाशिक मध्य मतदारसंघात भाजपचे आमदार देवयानी फरांदे यांनी 17,833 मताधिक्यांनी आपला विजय नोंदवत हॅट्रिक केला आहे. भाजपच्या देवयानी फरांदे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वसंत गीते यांच्यात सरळ लढत झाली. मान हा माढा लोकसभा मतदारसंघातील महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ मानला जातो. यावेळी भाजपचे जयकुमार गोरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रभाकर घारगे यांच्यात प्रमुख लढत झाली. या निवडणुकीत जयकुमार गोरे यांचा 50,000 मतांनी विजय झाला आहे. तब्बल 50,000ची आघाडी घेत आमदार जयकुमार गोरे यांनी मान मतदारसंघात विजयाचा चौकार मारला आहे. भाजपच्या मनीषा चौधरी यांचा दहिसर मतदारसंघात विजय झाला, तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे विनोद घोसाळकर पराभूत झाले आहेत. तर मनसेचे राजेश येरनूरकर यांना तिसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलं आहे. 98,587 मतं घेत मनीषा यांचा विजय झाला आहे, तर विनोद घोसाळकर यांना 54,258 मते पडली आहेत. तब्बल 44,329 मताच्या फरकाने विनोद घोसाळकर पराभूत झाले आहेत. मनीषा चौधरी या दहिसर मतदारसंघात भाजपच्या तिकिटावर आतापर्यंत मनीषा चौधरी यांनी दोनदा विजय मिळवला आहे. औरंगाबाद पूर्व मतदारसंघात MIM आणि भाजपमध्ये झालेल्या अटातटीच्या लढतीत अखेरच्या फेरीत भाजपच्या अतुल सावे यांनी 2,161 मतांनी विजय मिळवला आहे. इम्तियाज जलील यांनी घेतलेल्या लीड तोडण्यासाठी सावे यांच्यासाठी 21वी फेरी निर्णायक ठरली. या फेरीत सावे यांनी 3,500 मताची आघाडी घेतली. 23व्या फेरीत पुन्हा जलील 289 मतांनी पुढे आले होते. मात्र अंतिम फेरीत सावे यांनी विजयाची हॅट्रिक साधली.
मुळशी विधानसभा मतदारसंघात एकतर्फी लढत झालेली पाहायला मिळाली. यामध्ये भाजपचे उमेश येवलकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार गटाचे उमेदवार देवेंद्र भुयार यांना मात देत 64,988 मतांनी विजय मिळवला. या लढतीत भाजपचे उमेश येवलकर यांना 99,683 इतकी मते मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे उमेदवार देवेंद्र भुयार यांना 34,795, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे गिरीश कराळे यांना 31,843 व अपक्ष उमेदवार विक्रम ठाकरे यांना 26,729 इतक्या मतावर समाधान मानावे लागले. इथे महायुतीत मैत्रीपूर्ण लढत झाली होती हे विशेष. शिवडी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अजय चौधरी विजयी झाले आहेत. त्यांनी 7,140 एवढ्या मताधिक्याने विजय मिळवला आहे. या मतदारसंघातून अजय चौधरी यांनी सलग तिसऱ्यांदा विजय मिळवलेला आहे.